तुम्हाला ही रिच प्रोटीन असलेली डिश हवी आहे, पण बाहेरचे फॅन्सी प्रोटीन्स पावडर नको, <laughs> तर मग ही रेसिपी नक्की बघा. आपल्या पारंपरिक रेसिपीज आपण परत आणायला हव्यात, म्हणून मी आज स्पेशल खानदेशी kadhifunke बनवले होते. तर सगळ्यात आधी रात्री मी सर्व डाळी पाण्यात भिजत घातल्या होत्या. ज्या डाळी भिजायला वेळ लागतो त्यांच्यासाठी मी गरम पाणी केले होते आणि त्यात त्या भिजत टाकल्या होत्या. सगळ्यात आधी मी हरभरा आणि चवळी एकत्र गरम पाण्यात भिजायला टाकले. त्यानंतर थोडी मटकीची डाळ होती, थोडी तुरीची डाळ आणि ही मुगाची आणि उडदाची डाळ मी एकत्र भिजायला टाकली होती आणि जास्त प्रमाणातही टाकली होती. ते त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. आणि इथे मी थोडीशी मोड आलेली मटकी सुद्धा भिजत घातली होती. सर्वाचे प्रमाण मी एक एक वाटी घेतलेले होते. सर्व डाळी धुवून रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी मी त्यांच्यातलं सर्व पाणी काढून घेतलं आणि सर्व डाळी एकत्र करून मिक्सरमध्ये दळून घेतलं. हे थोडं रवरवीत दळायचं आहे, पूर्णपणे बारीक पेस्ट नाही करायची आणि पाणी मात्र त्यात थोडेही राहू द्यायचे नाही. तर त्यामध्ये मी मिरची, अद्रक, लसूण, थोडी कोथिंबीर हे सर्व मिक्स करून ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. सर्व मिश्रण जाडसर दळल्यानंतर त्यात तुम्हाला थोडंसं जिरे, हळद आणि मीठ हे सर्व एकत्र करायचं आहे आणि बा कोथिंबीर बारीक चिरूनही तुम्हाला त्यात मिक्स करायची आहे. तुम्ही त्यात कांदा बारीक चिरूनही ॲड करू शकतात, पण मला नंतर फोडणी द्यायची होती म्हणून मी कांदा नंतर ॲड करणार होती. तर अशा प्रकारे हे सर्व मिश्रण एकत्र करून नंतर एका भांड्यात स्टीमसाठी ते तुम्हाला छोटे छोटे गोळे करून ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे छोटे छोटे गोळे बनवून त्यांना आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं स्टीम करायचे आहे. आणि स्टीम केल्यानंतर ते तुम्ही फ्रायही करू शकतात किंवा मी ज्याप्रमाणे कांदा, लसूण, जिरं, मोहरीची फोडणी दिली आहे त्याप्रकारे तुम्ही फोडणी देऊ शकतात. ते बारीक चुरून त्यात आपल्याला फोडणी टाकायची आहे आणि कढीसोबत तुम्ही ते सर्व करू शकतात. तर जी मी एक्स्ट्रा डाळ टाकलेली होती मुगाची आणि उडदाची, त्यात मी सेम प्रोसेस फॉलो करून त्याचे मी भजे केले होते मुलांसाठी. सर्व डाळी एकत्र असल्यामुळे हा पदार्थ तर खूप छान टेस्टी आणि हेल्दी असतो आणि सर्व डाळी असल्यामुळे प्रोटीन तर भरपूरच प्रमाणात असते. तर तुम्ही सुद्धा हा रिच प्रोटीन असलेला kadhifunke हा पदार्थ नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.